मला मंत्री महोदयांना मा आपल्या माध्यमातून एक प्र... जे काही प्रश्न विचारायचे ह्याच्यामध्ये हो तुम्ही आम्हाला उपाय काय काढून देणार आमचा डीपीआर कसा काढणार नाही आपण जे उत्तर छापून दिलेलं आहे तेच तुम्ही मला परत रिपीट ऐकवलं त्याच्यामध्ये हो वेगळं काहीच तुम्ही बोललात नाही अध्यक्ष महोदय <coughs> <coughs> कोकणातलं पावसाळा आणि विद्युत यंत्रणा यांचं एक वेगळं नातं झालं असं समजण्यामध्ये काय हरकत नाही काय झालंय मी उत्तरामध्ये या लक्षवेधीच्या जे उत्तर आहे ते रुटीन उत्तर आहे एकोणीस आणि वीस मेला महाराष्ट्रात पाऊस पडला सर्वात जास्त कोकणात पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये जे काय नुकसान झालं त्या नुकसानीचे पंचनामे मी उत्तरामध्ये शोधतोय तर अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये फक्त जिल्ह्यामध्ये मी विचारलेल्या लक्षवेधी सूचनेमध्ये फक्त एकाच ठिकाणाचा उल्लेख आहे मी जेव्हा अधिकाऱ्यांना जेव्हा फील्डवर होतो जिल्ह्यामध्ये सांगत होतो किमान पंधरा ते सोळा लोकेशन आम्ही अधिकाऱ्यांना तिकडे कळवलेले आणि लक्षवेधीमध्येही विचारलं होतं त्याचं काय झालं तर लक्षवेधीमध्ये एकाच ठिकाण्याची तिकडे उल्लेख केलेला आहे दुसरा विषय आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला अध्यक्ष महोदय चीफ इंजिनियर नाही विद्युत यंत्रणेचा एम एस ए बीचा नाही डिव्हिजन आहे ना रत्नागिरी आता रत्नागिरी डिव्हिजनमध्ये चीफ इंजिनियर बसतात आमच्याकडे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बसतात आमच्याकडे फुल टाईम चीफ इंजिनियर नाही आम्हाला उठून जावं लागतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्हाला उत्तरं जर घ्यायची असतात तर आम्हाला शंभर दीडशे किलोमीटर लांब जावं लागतं हे जे अधिकारी उठतात आणि रत्नागिरी जातात ते दोन दोन तीन तीन दिवस परतच येत नाही आम्ही उत्तरं कोणाकडून घ्यायची त्या मीटिंगमध्ये मंत्री महोदय त्या मीटिंगमध्ये रत्नागिरी डिव्हिजन ह्या घटनेनंतर एकोणीस आणि वीस च्या पावसाळ्यानंतर एक रत्नागिरीमध्ये मीटिंग झाली चीफ इंजिनिअरनी बोलवली त्या मीटिंगमध्ये माझ्या कुडाळ मतदारसंघामध्ये किंवा कुडाळ सर्कलमध्ये दोनशे पोल हे पडलेले आहेत असं जाहीर झालं तिथे प्रूव्ह झालं आता दोनशे पोल पडले त्याचं पंचनामा झाला त्याचा ऑडिट झाला तुमच्या खात्यामध्ये त्याचं त्याची नोंद झाली मॅडम आम्हाला रिटर्न किती मिळाले अध्यक्ष महोदय फक्त पंधरा मंत्री महोदय आपण याची नोंद घ्यावी आपण सांगताय सगळं सुरळीत आहे आम्ही सगळं काय व्यवस्थित करू होणार कधी हे होणार कधी जो डीपीआर झालाय कोकणाच्या विद्युत यंत्रणेचा तो दोन हजार आठच्या अगोदर झालाय आता डीपीआरच आमच्या इतक्या वर्षा अगोदरचा झालाय रिपेअर अँड मेंटेनन्समध्ये आम्हाला किरकोळ पैसे मिळतात मिळतात रिपेअर अँड मेंटेनन्समध्ये आम्हाला जे पैसे मिळतात अध्यक्ष महोदय ते एवढे किरकोळ आम्हाला पैसे मिळतात की त्याच्यातून रिपेअर अँड मेंटेनन्सच होणार नाही आत्ताच्या ह्या पावसामध्ये मा मी माझ्या मतदारसंघामध्ये मा फील्डवर गेलो मंत्री महोदय मी एक मीटर बॉक्स उघडायला लावला त्या मीटर बॉक्समध्ये मेलेला साप सापडला आता मेलेला साप सापडला म्हणजे तो मीटर बॉक्स कधी उघडला असेल त्याची दुरुस्ती कधी झाली असेल आणि मग तुम्ही सांगता आम्ही सायक्लोन रिस्क आम्ही हे देतोय स्कीम देतोय त्याची मिटिंगच झाली दोन हजार आठला त्याचे पैसे अस्तित्वात आले दोन हजार अठरा एकोणीसला म्हणजे दहा वर्ष सायक्लोन रिस्क मॅनेजमेंट शून्य मग आला आर डी एस एसचा विषय रिव्हॅम्प डिस्ट्रीब्युशन सिस्टम आता रिव्हॅम्प डिस्ट्रीब्युशन सिस्टममध्ये त्याच्यामध्ये दोन सब स्कीम चालतात एका स्कीम मध्ये मंत्री महोदय पैसे जे वापरण्यात आले ते फक्त दहा टक्के आहेत अजूनपर्यंत तुम्हाला दोन हजार दोन हजार सव्वीस मध्ये ती स्कीम संपवायची आहे कशी संपवणार आहात आपण एका वर्षामध्ये जे दहा वर्षात झालं नाही ते तुम्ही एका वर्षात कसं संपवणार आहे कामगार साहेब मागच्या वर्षी अध्यक्ष महोदय हे सगळे आमच्या जिल्ह्यामध्ये नव्वद टक्के कंत्राटी कामगार आहेत कंत्राटी कामगार असल्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती नसते वादळ येतो अतिवृष्टी येते पाऊस येतो जेव्हा डिपार्टमेंट सांगतं त्या कंत्राटी कामगाराला आता तू पोलवर चढ तो पोलवर चढतो मंत्री महोदय अकरा दगावले अकरा लोकांनी प्राण गमावले परत येणार आहेत का प्रश्न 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 हे सांगितल्याशिवाय प्रश्न विचारता येणार आहे दोन मिनटं मला द्या मी दोन मिनिटात माझा प्रश्न विचारतो दोन मिनटं द्या हे नव्वद टक्के कंट्रा कामगार त्यांना खाली काय करायचंय माहित नाही अच्छा त्यांचा जीव गेला डिपार्टमेंटला मी विचारलं काय झालं यांचं नाही नाही हे देणार आहेत हे हे ह्या काही देणार आहेत नाही नाही मी म्हणून विचारलं मी म्हणून विचारलं अध्यक्ष <coughs> महोदय ते अकरा लोकांचा जीव गेला त्यांना आम्ही विचारलं की यांचे पैसे यांचा मोबदला ह्यांची नुकसान भरपाई कोण देणार आहे डिपार्टमेंट सांगतं ठेकेदार देणार आहे ठेकेदार सांगतो माझी जबाबदारी नाही एकही रुपया अकरा लोक गेले कोणालाही मिळालेला नाही मंत्री महोदय माझा तुम्हाला प्रश्न आहे आता मी प्रश्नावर येतो हो अध्यक्ष महोदय हा जो कोकणामध्ये जुना डी पी आर आहे कमी दाबाची जी काही स्कीम आहे मग उच्च दाबाची जी स्कीम आहे त्याचे पैसे अजून अखर्चित आहे आम्हाला जो, दा जो इलेक्ट्रिसिटीचा दाब मिळतो तो एवढा कमी दाबाची आम्हाला इलेक्ट्रिसिटी मिळते अध्यक्ष महोदय आम्हाला हा डी पी आर दुरुस्त करून मिळणार आहे का लवकरात लवकर तो मिळणार आहे का आणि हे सगळे मेंटेनन्सचे पैसे तुम्ही आम्हाला किरकोळ पैसे देऊ नका मंत्री महोदय किरकोळ पैशाची गरज नाही द्यायचं असेल तर लमसम द्या कोकण काय मागत नाही कोकण कधीच काय मागत नाही तुमच्याकडे पंधरा पंधरा वर्ष दुरुस्तीला पैसे नाहीत पंधरा पंधरा वर्ष आमच्याकडे एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चरची कुठली लाईन पडलेली नाही भूमिका तुम्ही करायला निघालेला रस्ते खोदून ठेवलेत तिथे डिपार्टमेंटला आम्ही विचारतोय रस्ते खोदून ठेवलेत काम कधी सुरू होणार काम सुरू व्हायला मागत नाही या डिपार्टमेंटमध्ये चाललंय काय मंत्री महोदय एकदा आम्हाला आणि महाराष्ट्राला सांगूनच टाका कोकणांनी मागायचं बंद करावं का अध्यक्ष महोदय आम्ही काय प्रश्न विचारणार आहे कोकणाला काय मिळालंच नाही पंधरा पंधरा वर्ष जुना इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही अजूनपर्यंत भोगतोय अध्यक्ष महोदय लाईट जाते चार चार दिवस येत नाही मालवण सारख्या पर्यटकांच्या ठिकाणी जिथे पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात चार चार दिवस लाईट नाही लोक रस्त्यावर हो आहे आम्हाला सहन करायची आम्हाला सवय झाली आहे मंत्री महोदय आम्हाला सहन करायची सवय हे किती वर्ष आम्ही सहन करणार आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय मला मंत्री महोदयानं आपल्या माध्यमातून एक प्र... जे काही प्रश्न विचारायचे ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला उपाय काय काढून देणार आमचा डीपीआर कसा काढणार आणि जेवढे तुम्ही सगळे स्कीम चालवत आहे त्या स्कीमचे पैसे आम्हाला किती मिळणार किरकोळ पैसे नको आम्हाला द्यायचं असेल तर भरीव द्या किरकोळ पैसे आम्हाला मान्य नाहीत ह्याच्यावरती मंत्री महोदय आपण उत्तर द्यावं अध्यक्ष महोदय दे सन्मान्य सदस्य निलेश राणे साहेबांनी जी लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केलेली आहे तर कोकण पट्ट्यामध्ये अनेक वेळा वादळ वाऱ्यामुळे विद्युत पुरवठा खंडित होतो हे अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतं म्हणून राष्ट्रीय चक्रीवादळ धोके निवारण प्रकल्पाअंतर्गत आपण त्या ठिकाणी सिंधुदुर्ग मालवण तालुक्यामध्ये के भूमिगत केबलचे कामे हाती घेतलेले आहेत ज्यामध्ये सहाशे पस्तीस किलोमीटर उच्चदाब भूमिगत केबलची कामे होणार असून आतापर्यंत दोनशे पंचवीस पॉईंट ऐंशी किलोमीटरची कामे पूर्ण झालेली आहेत मंत्री महोदयाने छापून दिलेलं आहे तेच तुम्ही मला परत रिपीट ऐकवलं त्याच्यामध्ये वेगळं काहीच तुम्ही बोललात नाही हे काल सकाळ म्हणजे आज सकाळपासून मी हे उत्तर तोंडपाट करतोय तुम्ही वर्ड टू वर्ड रिपीट केलं आता त्याच्यावर तुम्ही काय प्रश्न विचारणार आहेत मी काय अजून प्रश्न विचारणार आहे मी आहे त्याच प्रश्नांचं मला उत्तर मिळालं नाही म्हणून ताई मी आपल्याला जास्त अडचणी टाकणार नाही माझी विनंती आपल्याला एवढीच राहील की आपण एक स्वतंत्र बैठक आमच्या कोकणासाठी लावावी पाऊस हा मोठा निकष आहे चार हजार मिलीमीटर नाही ना एक मिनटं ताई चार हजार मिलीमीटरचा पाऊस आमच्या कोकणामध्ये सरासरी पडतो आमच्या या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरला अत्यंत महत्त्वाची आणि मोठ्या प्रमाणात निधीची गरज आहे याच्यासाठी अधिवेशनाच्या काळामध्येच आपण ही मिटिंग लावावी आणि कोकणातल्या सगळ्या आमदारांना तिथे बोलवावं आणि एक पुढच्या पंचवीस वर्षाचा प्लॅन सरकारने कोकणाला द्यावा ही विनंती अध्यक्ष हो आपल्या माध्यमातून मी परत करतोय